जळगाव जिल्हा पोलीस दल, भवरलाल अँड कांताबाई जैन फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शस्त्र प्रदर्शनाला सात हजारच्या वर विद्यार्थ्यांनी भेट देऊन पोलिसांशी संवाद साधला आणि शस्त्रासंबंधी माहिती समजून घेतली. हा उपक्रम गेल्या दहा वर्षांपासून जळगावकरांसाठी आयोजित केला जातो. शस्त्र प्रदर्शनातून पोलिसांची ओळख. शस्त्र प्रदर्शनात विद्यार्थ्यांना पोलीस दलातील अत्याधुनिक शस्त्रसामग्री, उपकरणे आणि तंत्रज्ञानाची माहिती देण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पोलीस दलातील जबाबदाऱ्या आणि संधीबाबत उत्सुकता निर्माण झाली. विद्यार्थ्यांना बी डी एस विभागातील प्रकाश महाजन, नरेंद्र ठाकूर, आशिफ पिंजारी, पंकज सोनवणे, रामदास साळुंके, राखीव पोलीस दलातील आशिष चौधरी, दीपक पाटील, संतोष सुरवाडे, सुभाष धीरबस्सी, अजित तडवी यांच्यासह Q R T team R C platoon number सातमधील कर्मचाऱ्यांनी शस्त्राविषयी माहिती समजावून सांगितली. पोलीस बँड पथकाने यावेळी विशेष सादरीकरण केले. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की पोलीस दलातील सेवा ही केवळ नोकरी नाही, ती समाजसेवेचे एक मोठे साधन आहे. विद्यार्थ्यांनी व्यसनांपासून दूर राहून यासाठी स्वतःला तयार करावे. मोबाईलच्या अतिवापरापासून सावध राहण्याचा सल्लाही त्यांनी दिला. विद्यार्थ्यांनी मोबाईलच्या अतिवापरापासून स्वतःला दूर ठेवावे, तसेच सायबर फसवणूक टाळण्यासाठी सतर्क राहावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. खोट्या कॉल्सना बळी पडू नका, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी संदीप कुमार गावित व अशोक नखाते यांनीही मार्गदर्शन केले. त्यात त्यांनी छोटा पोलीस होऊन मुलांनी पालकांना वाहतुकीचे नियम पाळण्याचे भावनिक आवाहन केले. विराज कावडिया यांनी उपक्रमाविषयी युवा शक्ती व भवरलाल अँड कांताबाई फाऊंडेशन यांची भूमिका विशद केली. अरविंद वानखेडे यांनी सायबर क्राईम यावर विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पोलीस व शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांनी आभार मानले. सूत्रसंचालन वायरलेस विभागातील अमित माडी यांनी केले. शहर वाहतूक पोलीस दलातील मेघना जोशी, शीतल पाटील, वैशाली बाविस्कर, युवा शक्ती फाउंडेशनचे प्रीतम शिंदे, सौरभ कुलकर्णी, योगेश कोडी, केवलनाथ ओम खासने, अजिंक्य सपकाळे, रोहन कोडी, मंदार पा फालक यांनी यांनी कार्यक्रमासाठी सहकार्य केले.